स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग मालिकेमध्ये ज्या प्रिया आणि साक्षीला जेलमध्ये टाकण्यासाठी अर्जुनने दोन वर्ष लावले होते, त्याच दोघी आता अवघ्या दोनच महिन्यात जेलमधून बाहेर पडणार आहेत. प्रिया बाहेर पडले आणि आता साक्षी देखील जेलमधून बाहेर पडणार आहे, कारण महिपतने केलेल्या प्लॅननुसार जेलमध्ये साक्षीचा खून होतो किंवा कोणत्या तरी कारणाने तिचा मृत्यू होतो असे दाखवून तो तिला तुरुंगातून बाहेर काढणार आहे, असा सर्व महिपतचा प्लॅन आहे आणि त्यानंतर साक्षी ही जेलमधून बाहेर पडणार आहे. आणि मालिकेत आलेल्या या ट्विस्टमुळे अनेक प्रेक्षकांनी आता नाराजी व्यक्त केली आहे. त्याचं कारण म्हणजे जवळपास दोन वर्ष साक्षी आणि प्रियाला तुरुंगात पाठवण्यासाठी अर्जुन मेहनत घेत होता असे कथानक मालिकेमध्ये दाखवले होते. त्या दोघी तुरुंगात गेल्यानंतर महिना दोन महिन्याच्या कालावधीतच त्या बाहेर आल्याचं दाखवल्याने प्रेक्षकांनी ही नाराजी व्यक्त केली आहे. दोघींनाही शिक्षा झालेली, इतक्या लवकर सोडायचं होतं तर सिरियल दोन वर्ष कशाला पुढे पुढे ढकलली? जेलमध्ये जायला दोन वर्ष लागली आणि जेलमधून बाहेर यायला दोनच महिने. सगळ्यात फालतू मालिका झाली आहे. जितकी चांगली म्हणत होतो तेवढी बेकार झाली ही मालिका. सुरुवातीला खूपच छान होती मालिका, वेगळा विषय होता. आता इतक्या खालच्या लेवलला आणून ठेवली आहे की शब्दच नाही बोलायला, अशा कमेंट करत प्रेक्षकांनी या मालिकेवर नाराजी व्यक्त केली आहे. तर ठरलं तर मग मालिकेमध्ये आलेल्या या ट्विस्टबद्दल तुमची काय प्रतिक्रिया आहे कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.